नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स मध्ये आपण पूर्ण वेगळा व्हिडिओ पाहणार आहोत लेडीज रिंगचा, की जेणे लेडीज म्हणजे असं याला मापाची गरज नाहीये आणि अगदी 200-250 मिलीग्रॅम मध्ये आपण ह्या रिंग्स केलेल्या आहेत आणि अगदी रोज वापरू शकता आणि याला साईजचं काहीच मोजमाप नाहीये. आपण जवळ हे डिझाईन्स मी माझ्या बोटावर ठेवून दाखवतीये. याला साईजचा पण काही विषय नसल्यामुळे ते सगळ्यांना सूट होतील. हे पहा, अशा वेगवेगळ्या आपण रेडी ठेवलेल्या आहेत. आवडला असेल तर लगेच छान स्क्रीनशॉट घ्या. कोणाकोणाला सणावाराला वेढणं हातात लागतं, 5 ग्रॅम 10 ग्रॅम सारखं दिसणार ग्रॅम मध्ये अगदी आपण कमी किमतीमध्ये छान केलेले आहेत आणि अगदी वर्षभर तरी टिकतील. ह्या रोज अंगठ्या वापरल्या तरी छान टिकणार आहेत. जवळनं बघा, खूप छान असं अनकॉमन डिझाईन आहे की ऍक्च्युली साऊथ इंडियन पॅटर्न आहे आणि खड्याचा सेट केलेला जी पद्धत आहे ती अगदी म्हणजे सोन्यासारखी आज बसवलेली आहे. तुम्ही उलटी करून दाखवा, म्हणजे कोंदण म्हणजे अगदी गरम गार पाण्यात रोज वापरली तरी चालणार आहे. तर इतकं छान डिझाईन आहे. त्याची किंमत फक्त आपली 2550 आहे. तर आवडली असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. हे बघा, मी जवळ ठेवून एकदा तुम्ही गोल करून मला मार्क करून पाठवू शकता व्हिडिओमध्ये, कारण ह्या 6 डिझाईन केल्यात मी, 6 पॅटर्न मधले तुम्हाला फोटो टाकलेले आहेत. म्हणजे पटकन स्क्रीनशॉट घ्या, जवळनं शांतपणे दाखवते ना. आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कारण हा चॅनल माझ्या एकटीचा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे. त्यामुळे अजिबात लाजायचं नाही, लाईक आणि शेअर आणि फॉलो करायला, असं सगळ्यांना माझं मनापासून आहे. तर नक्कीच खाली नंबर दिलेला आहे, आपली ऑर्डर बुक करा. धन्यवाद.